S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
वारेगावसह पाथरे खुर्द, पाथरे बुद्रुक व कोळगाव माळ या गावात गेल्या अकरा एप्रिल पासून कडक बंदोबस्तासह प्रशासनाच्या वतीने योग्य ती खबरदारी घेत कोरोनाचा प्रादुर्भाव वाढू न दिल्याने तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे सर्व विभागाच्या कार्याचे कौतुक करत खऱ्या अर्थाने आता युद्धाला सुरुवात झाल्याचे संकेत देत अशी खबरदारी घेण्याचे आवाहन केले.
कुणीही या ठिकाणी त्या ठिकाणी पेशंट नव्याने या ठिकाणी सापडून आढळून आलेला नाही. ही जी मेहनत घेतली त्या डॉक्टरचं, नर्सेस आणि अंगणवाडी सेविकांचं अत्यंत या तिन्ही गावातल्या जनतेने कौतुक केलं आहे. या तिन्ही गावातल्या सरपंचांनी, तिथल्या ग्रामस्थांनी त्यांना खूप मोठ्या प्रमाणात मदत केली आहे आणि त्यांनी या संपूर्ण प्रशासकीय यंत्रणेने अतिशय मेहनतीने गेली चौदा दिवस या तिन्ही गावातलं घर न घर, होम टू होम, प्रत्येक माणूस माणूस या ठिकाणी शोधून आणि त्याचा संपूर्ण शोध घेतला असता आनंदाची बातमी अशी आहे की आज कोणीही त्या ठिकाणी या क्वारंटाईन किंवा या ठिकाणी कुठल्या प्रकारचं सिम्पटम असलेलं या ठिकाणी रुग्ण आढळलेला नाही. आणि म्हणून आज गावातील लोक त्या संपूर्ण यंत्रणेला अतिशय मनाने या ठिकाणी त्यांचं अभिनंदन करतायत. त्यांना गावामध्ये फुलाच्या वर्षावाने त्यांचं या ठिकाणी अभिनंदन वर्षाव करतायत. मी सुद्धा या तालुक्याचा आमदार म्हणून त्या संपूर्ण यंत्रणेचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. अत्यंत चांगलं काम, उत्कृष्ट काम त्या गावाने केल्यामुळे या ठिकाणी कुठल्याही प्रकारे कोरोना या ठिकाणी जो काही रोगाचा आजार आहे याचा प्रसार या ठिकाणी होऊ शकला नाही, थांबवण्यामध्ये यश आलेलं आहे. यापुढे अजूनही आपल्याला खूप पल्ला मोठा गाठायचा आहे. त्यामुळे या संपूर्ण प्रशासकीय यंत्रणेने सतर्क राहिलंच पाहिजे, ग्रामस्थांनी सतर्क राहिलं पाहिजे. अजूनही आपल्याला खूप या ठिकाणी लॉकडाऊनचा कालावधी एखाद्या वेळेस सामोरं जावं लागेल. त्यामुळे कुठल्या प्रकारचं पॅनिक न होता आपल्या सर्वांच्या भवितव्यासाठी, आपल्या सर्वांच्या भविष्यासाठी सर्वांनी शासनाला सहकार्य करा. खूप या ठिकाणी लॉकडाऊनचा कालावधी एखाद्या वेळेस सामोरं जावं लागेल. त्यामुळे कुठल्या प्रकारचं पॅनिक न होता आपल्या सर्वांच्या भवितव्यासाठी, आपल्या सर्वांच्या भविष्यासाठी सर्वांनी शासनाला सहकार्य करावं आणि आपापल्या परीने आपापलं घरामध्ये या ठिकाणी लॉकडाऊन होऊन जे शासनाला सह सहकार्य करावंच, परंतु आपल्याही पुढच्या पिढीला या ठिकाणी कुठल्या प्रकारची बाधा होणार नाही, त्रास होणार नाही याची काळजी घ्यावी अशी मी सिन्नर तालुक्यातल्या तमाम या ठिकाणी माझ्या जनतेला मनापासून आवाहन करतो. आणि पुन्हा एकदा या पाथरे खुर्द, पाथरे बुद्रुक आणि वारेगाव या तिन्ही गावच्या ग्रामस्थांना तिथल्या संपूर्ण प्रशासकीय यंत्रणा, नर्सेस, मदतनीस, अंगणवाडी सेविका, त्याचप्रमाणे त्यांच्याबरोबर असलेले सगळे नर्स, डॉक्टर्स या सर्वांचं अतिशय मनपूर्वक आभार अभिनंदन करतो आणि आभारही व्यक्त करतो. धन्यवाद.